आपण पाहत आहात Press Media News.
सराईत गुन्हेगाराकडून पिस्तूल विकत घेणाऱ्या दोघांना येरवडा पोलिसांनी केले जेरबंद. सराईत गुन्हेगाराकडून पिस्तूल व जिवंत काडतूस विकत घेणाऱ्या दोघांना येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. प्रवीण विकास कसबे, वयवर्ष 29, राहणार आंबेगाव कात्रज, तसेच प्रतीक दादासाहेब रणवरे, वयवर्ष 25, राहणार सद्गुरू रेसिडेन्सी, सिंहगड कॉलेजजवळ येवलेवाडी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. आकाश उद्धव कोपनर, राहणार गोकुळनगर कात्रज या सराईत गुन्हेगारावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस अंमलदार अमोल अरुण गायकवाड यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आकाश कोपनर हा सराईत गुन्हेगार आहे. आकाश कोपनर याला गेल्या वर्षी बिबवेवाडी पोलिसांनी गावठी पिस्तूल बाळगल्याप्रकरणी अटक केली होती. तसेच कोपनर याच्यावर लुटमार केल्याचा दौंड पोलीस ठाण्यात तर मारहाण केल्याचा गुन्हा कोंढवा पोलीस ठाण्यात दाखल आहे. येरवडा पोलीस ठाण्याचे तपास पथक हे पेट्रोलिंग करत होते. यावेळी पोलीस अंमलदार अमोल गायकवाड व विशाल निलख यांना बातमी मिळाली की वाडिया बंगल्याजवळ दोघे जण पिस्तूल विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी बुधवारी सायंकाळी 7 वाजता येरवड्यातील वाडिया बंगल्याजवळ सापळा रचला. प्रवीण कसबे व प्रतीक रणवरे हे तेथे आले असता पोलीस पथकाने त्यांना ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे एक पिस्तूल व एक जिवंत काडतूस मिळाले. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहाय्यक पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके तसेच गुन्हे निरीक्षक पल्लवी मेहर, स्वाती खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळंके, सर्व्हिलन्स अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महेश फटांगरे तसेच श्रेणी उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस हवालदार दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण गुटे, सागर जगदाळे, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, अमोल गायकवाड, विशाल निलख, प्रशांत कांबळे, बालाजी सोगे यांनी केली आहे. Bureau report, Suraj Parve.